ग्रामपंचायत सदस्या सौ.रजनी टेंभुर्णे यांच्यावर बीजेपी सरपंचाचे पती श्रीराम नागरीकर यांनी जातीवाचक शिवीगाळ करून आरोपलांड निकृष्ट कामावरून जानलेवा हमला, मारहाण करताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा लाखांदूर तालुक्यातील खोलमरा जुना येथील गावात दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान हनुमान मंदिर चौकात ग्रामपंचायत मार्फत सुरू असलेले आरो प्लांटच्या कामाचे पाहणी करण्याकरिता ग्रामपंचायत सदस्या सौ.रजनी टेंभुर्णे पतीसह गेले व तेथील हजर असलेले दिवाणजी यास कामाचे एस्टिमेट व जीएसटी बिल मागितले असता आरोपी श्रीराम मोतीराम नागरीकर वय अडतीस वर्षे हा त्या ठिकाणी येऊन ग्रामपंचायत सदस्या रजनी दिनेश टेंभुर्णे याच कामाचे एस्टिमेट व जीएसटी बिल विचारणारी कोण महारीन, तू कशाला शहाणपण करतेस असे जातीवाचक बोलला. तेव्हा फिर्यादीचे पती दिनेश टेंभुर्णे हे भांडण सोडवण्यास आले असता आरोपी श्रीराम नागरीकर वय अडतीस, डाकराम नागरीकर वय पस्तीस, चरणदास नागरीकर वय साठ, सुकराम नागरीकर वय चौवेचाळीस राहणार सर्व खोलमरा जुना यांनी फिर्यादी व तिचे पतीस ढकल ढकलून करून मुलाबाळासह जीवाने मारण्याच्या पिटण्याची धमकी दिली. तसेच आरोपी क्रमांक संदीप शालिकराम कांबळे वय चौतीस राहणार खोलमरा जुना याने फिर्यादीच्या पतीच्या डोक्यावर उजव्या बाजूस विटेने मारून दुखापत केली. प्राथमिक आरोग्य केंद्र दिघोरी येथील वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेले जखमीचे एम एल एल सी रिपोर्टवरून ठाणेदार यांच्या आदेशान्वये सदरचा गुन्हा नोंद करून तपासात घेण्यात आलेला आहे. आरोपी विरुद्ध एकशे बावीस दोन हजार पंचवीस कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच, एकशे एकोणनव्वद दोन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम तीन एक एस सी अनुसूचित जाती जनजाती अंतर्गत दिघोरी पोलीस ठाणे येथे आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.